जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो, सर्व मनोकामना पूर्ण होवोत, सर्व अडीअडचणी दूर होवोत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई. आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदिमाया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्माची पुण्याई. उध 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 उदगंबाबाई उदगंबाबाई उध उध. क्षेत्र नामवंत एक नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर. क्षेत्र नामवंत एक नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर. अगणित खांबावरी राहिले मंदिर, उभे राहिले मंदिर, उभे राहिले मंदिर. नाना दैवत भोवती देवी मनोमन राये. दर्शनात कोटी जन्माची पुण्याई. तुळजापुरीची भवानी आहे मूळ आदिशक्ती, आहे मूळ आदिशक्ती, आहे मूळ आदिशक्ती, आहे राक्षस असुर तिन घातले हो माते, तिन घातले हो माते, तिन घातले हो माते. उग्र चंडे रूपाड सर्व कल्याण आहे. आदि अमरावतीची देवता शाश्वत अमर, असे शाश्वत अमर, असे शाश्वत अमर, असे अमरावती अमरावतीची देवता शाश्वत अमर, असे शाश्वत अंबाजोगाईत तिने, अंबेजोगाईत तिने मांडियले घर, तिने मांडी मुंबापुरीच्या मुंबापुरीच्या गर्दीला दान चैतन्याचे देवी. आदि उतरला जास्त झाली. कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, कुणी म्हणती कालिका, कुणी म्हणती महालक्ष्मी, कुणी म्हणती कुणी महासरस्वती किती रूप किती.
जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई होळी आणि कोशिंबीर लावण्या अंबाबाई देवी सखे जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई माधव सुत केशवसुत देव अंबाबाई देवी सखे जगज्जननी अंबाबाई देवी सखे जगज्जननी तुळजाबाई. उदक सेवी तुळजाराणी असुया सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलधाई वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरु आदी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय चरणी विडाळ अंबाबाई अम्मेनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडेवी पूजेला जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा, देवीचा जोगवा,
अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा.
तिची निवासावट पीठ, तिची चरित्र होवा मीठ, गातो भक्ती भावे गीत, नावे आनंद सुखया जीवा.
अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा.
मातापूर कोल्हापूर कालिका देवी माशूर, अर्धपीठ पर्वत शिखर, सप्तशृंगी निवास भरवा. अंबेचा जोगवा, देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा,
अंबेचा जोगवा देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा देवीचा जोगवा.
तरी नेसली पट, पायी कुंकवाचा मळवट, मस्तकी रत्न सुपीठ, पायी पैंजण करती नवा. अंबेचा जोगवा, देवीचा जोगवा, अंबेचा जोगवा,
अंबेचा जोगवा.